नमस्कार, मी देवा चपटे, आपलं D C nine Marathi news मध्ये सर्वांचं स्वागत आहे. प्रभाग क्रमांक पाच मध्ये भाजपने चार उमेदवार दिलेत. आपल्यासोबत प्रवीण साले महानगर अध्यक्ष यांच्या कन्या आहेत. एकंदरीत ते आता प्रभागामध्ये फिरताना पाहायला भेटतात. रात्रीचे आठ नऊ वाजले तरी पण तुम्ही प्रभागामध्ये फिरताय, काय नागरिकांचा कसा प्रतिसाद?
भारतीय जनता पक्षाची उमेदवार म्हणून प्रभाग क्रमांक पाच मध्ये फिरताना आम्हाला सर्व नागरिकांचा खूप उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. भारतीय जनता पक्ष ह्याच्यावर जनतेचा विश्वास आहे. आमच्या नेतृत्वाकडे पाहता केंद्रामध्ये आदरणीय देवे नरेंद्रजी मोदींचं सरकार आहे, राज्यामध्ये देवेंद्रजी फडणवीसांचं सरकार आहे आणि केंद्र आणि राज्यामध्ये भारतीय जनता पक्षाचं सरकार असल्या कारणाने आणि नांदेडमध्ये भारतीय जनता पक्षाने दोन दोन खासदार दिलेले आहेत, ज्यामध्ये एक माजी खास मुख्यमंत्री अशोक चव्हाण साहेब आहेत आणि खासदार गोपछिडे साहेब आहेत. त्यांच्या नेतृत्वावरही जनतेला विश्वास आहे, म्हणून आमचा विश्वास आहे की जनता आमच्या सोबत आहे.
बरं, एकंदरीत पाहायला गेलं तर शिवसेनेचे प्रभाग क्रमांक सतराचे उमेदवार म्हणतात की एकनिष्ठ उमेदवाराला संधी दिली नाही. तुम्ही तरुण आहात, महिलेला संधी दिली अशोकराव चव्हाणांनी, ते म्हणतात की एकनिष्ठ कार्यकर्त्यांना संधी भेटत नाही.
मी असं प्रभाग क्रमांक सतराचा प्रश्न तुम्ही माझ्यासमोर उपस्थित केलात, पण मी त्याच्याबद्दल भाष्य करणं काही योग्य ठरेल असं मला वाटत नाही. मी युवा आहे, प्रथमतः निवडणुकीच्या रिंगणात उतरली आहे. भारतीय जनता पक्षाचं हे धोरण राहिलेलं आहे की युवांना संधी मिळायला पाहिजे आणि हेच धोरण डोळ्यासमोर ठेवता खासदार अशोक चव्हाण साहेब असतील आणि आमच्या शीर्ष नेतृत्वांनी मला ही संधी प्रदान केली, त्याबद्दल मी त्यांचे आभार मानेन. आणि जिथपर्यंत एकनिष्ठ उमेदवारांचा प्रश्न माझ्यापुरता मर्यादित राहतो, मी सांगू इच्छिते की आम्ही परंपरागत भारतीय जनता पक्षाच्या विचारधारांशी जोडले गेलेले आहोत. मी स्वतः अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेची कार्यकर्ती राहिलेली आहे आणि म्हणून आम्ही विचार परिवारांशी जोडले गेलेले असल्यामुळे मला ही संधी मिळणं हे माझ्यासाठी फार मोठं व्यासपीठ आहे.
तुम्ही प्रभागामध्ये फिरताय, आता महिला सुरक्षेसाठी काही प्रश्न उपस्थित झालेत का इथं? ते अ, दुरुस्त करण्यासाठी काही प्रयत्न करणार आहात?
महिला सुरक्षेचा जिथपर्यंत प्रश्न आहे तर हा जो आपला सगळा प्रभाग आहे हा तसा पाहिला गेला तर दोन्ही परिस्थिती आपल्याला इथे दिसून मिळेल. पण कोणताही प्रश्न असेल, फक्त महिला सुरक्षेचाच नाही, प्रभागाशी निगडीत कोणताही प्रश्न आमच्या समोर आल्यानंतर त्या समस्यांचं समाधान करण्यासाठी आम्ही सदैव जनतेच्या सेवेत तत्पर राहू याची गवाही मी आपल्या माध्यमातून देऊ इच्छिते.
तुम्ही सध्या नागरिकांमध्ये जात आहे, नागरिकांचे नागरिक सुविधा काय काय आहेत, नागरिकांना भेटत नाहीत, काय काय प्रश्न आहेत, घंटागाडी असेल, नाली साफसफाई असेल, नाही तर इतर कोणते नागरिकांच्या समस्या आहेत ते सांगतात तुम्हाला, तुम्ही सोडवण्याचा प्रयत्न करता.
प्रामुख्याने जी समस्या आता आमच्या समोर फिरताना येते ती म्हणजे गटारांची, किंवा गटारं भरलेली असतात तर त्याचं पाणी घरात जाणं, ड्रेनेजचे विषय असतील, ह्या सगळ्या विषयांना घेऊन नागरिक आमच्याशी स्वतःहून चर्चा करत आहेत. तर ह्याच समस्या आम्ही शासन दरबारी मांडणार आहोत आणि हीच ग्वाही आम्ही नागरिकांना देतोय आणि त्यांना आमच्यावर हा कॉन्फिडन्स वाटतोय की आम्ही ह्या समस्यांचं समाधान करू शकू.
नागरिकांनी तुम्हालाच कशामुळे निवडून द्यायचं, काय कारण आहे? आश्वासनं तर दुसऱ्या पक्षाची, राष्ट्रवादीची देत आहेत, शिवसेनेची देत आहेत, तुम्हालाच नागरिकांनी संधी कशामुळे द्यावी, काय कारण?
मी असं म्हणेन की केंद्रामध्ये नरेंद्र मोदीजींचं भारतीय जनता पक्षाचं सरकार आहे, राज्यामध्ये देवेंद्रजींचं भारतीय जनता पक्षाचं सरकार आहे आणि दोन्ही केंद्रात आणि राज्यामध्ये ज्या पक्षाचं सरकार आहे त्यांना निवडून दिल्याने, त्या उमेदवारांना निवडून दिल्याने पुढचं प्रशासकीय काम हे सोप्या प्रमाणात आपण करू शकू. आम्हाला समस्यांचं समाधान करण्यात, जनतेशी आम्हाला संपर्क करण्यात सुकर होईल, ह्यामुळे नागरिकांनी आम्हाला निवडून द्यावं हा एक प्रमुख मुद्दा आहे. त्यानंतर जर दुसरं आपण पाहिलं तर आता आमच्या पॅनलची परिस्थिती स्ट्रॉंग दिसते की आमचे चौघही जे उमेदवार आहेत ते या क्षेत्रामध्ये राहिलेले आहेत आणि त्यामुळे आमची परिस्थिती पॅनलची ही स्ट्रॉंग आहे. आमच्याकडे पॅनल आहे, आमच्याकडे चेहरे आहेत. आज खासदार गोपछिडे साहेब असतील आणि माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण साहेब असतील, यांच्या नेतृत्वात आम्ही ही निवडणूक लढतोय. जनतेचं आम्हाला समर्थन आहे, आमच्याकडे नेतृत्व आहे, राज्यात केंद्रात आमचं सरकार आहे, यामुळे जनतेने आम्हाला निवडून द्यावं अशी मी जनतेला विनंती करते.
नक्कीच, तर आपण पाहिलं असेल, या होत्या भाजपच्या उमेदवार. एकंदरीत या प्रभागात फिरतायत, रात्रीचे आठ वाजलेत तरी नागरिकांच्या गाठीभेटी घेताना पाहायला मिळतात. त्यांना चांगला प्रतिसाद आहे अशी देखील प्रतिक्रिया ऐकायला मिळते. आणि येणाऱ्या पंधरा तारखेला नागरिक कोणाला मतदान करणार आणि महानगरपालिकेवर कोण्या पक्षाचा झेंडा फडकणार हे देखील पाहणं तितकंच महत्वाचं आहे. Deva Chapte, D C nine Marathi news, Nanded.